स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अगदी महत्त्वाची अशी माहिती जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा. तर बघा, आता प्रत्येकच व्यक्ती ही आपल्या घरी देवघर हे असतेच आणि देवांची पूजाही होतेच. आपल्या दिवसाची सुरुवात ही देवघरातील देवांची पूजा करूनच होते आणि आपण त्याच संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती जाणून घेणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. बघा, आता देवघरात दिवा लावतात का? मग एकदा नक्की पहा, दिवा अख्खा जळतो की अर्धवट विझतो. कारण देवघरातील वातीच्या जळण्यामागे दडलेलं असतं एक गूढ संकेत, जे तुमच्या आयुष्याचं भविष्य सांगतं, शुभ की अशुभ, देव खुश की नाराज, या गूढ संघटनांच्या मागे दडलेला आहे एक देवी आपल्यासाठी संकेत. तर आज आपण त्याचबद्दल जे काही संकेत आहेत ते आपण जाणून घेणार आहोत, ज्या वातीच्या आगीद्वारे आपल्यापर्यंत पोहोचतात. पण व्हिडिओ आपण सुरुवात करायच्या आधी तुम्ही चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आता बघा, आपण अगदी नित्यनियमाने देवांची पूजा करतो, तुळशीची पूजा देखील करत असतो. देवाला दिवा तर अगदी आपण सकाळ संध्याकाळ लावत असतो, तुळशीपाशी दिवा लावतो. मग बघा, आता पूर्ण वातीचा अखंड तेजस्वी दिवा देव प्रसन्न होतो. जेव्हा आपण देवासमोर दिवा लावतो आणि तो वातीची ज्योत अखंड स्थिर आणि तेजस्वी दिसते, समजा त्या दिव्याच्या प्रकाशाने आपलं घर देवघर उजळून निघतं, मग हा संकेत समजावा की तुमच्यावर देव प्रसन्न आहे. तुमच्या इच्छांची पूर्तता लवकरच होणार आहे. घरात शांती, सौख्य आणि समृद्धीचं आगमन होणार आहे. हा असतो लक्ष्मी मातेचा एक आपल्यासाठी संकेत, म्हणजे गुप्त आशीर्वादच समजा. वातीचं अचानक अर्धा भाग विझणं हा काय संकेत आहे? देव नाराज. जर दिवा लावल्यानंतर वातीचा केवळ अर्धाच भाग जळतो, ज्योत मंद होते आणि अचानक विझते, तर हा काय संकेत असतात? घरात कोणीतरी नकारात्मक ऊर्जेचा बळी ठरतंय, देव नाराज आहेत, तुमचं मन अस्थिर आहे, शुद्ध भावनेने पूजा केली नाही, अशा वेळी ध्यान करा. देव प्रसन्न करण्यासाठी भावनेने पूजा करा. उगाच कोणीतरी म्हणते की मी एवढी देवपूजा करते आणि मी एवढ्या देवांची सेवा करते, असा दिखावा करू नका. तिथे भावना आणि विश्वास पाहिजे. ज्योत कधी उजवीकडे वळते तर कधी डावीकडे, मग हा काय संकेत आहे? देवघरातील दिव्यांची ज्योत जर उजवीकडे झुकते तर हे धनलाभाचे संकेत असतात आणि जर डावीकडे झुकली तर सावध व्हा. घरात अनेक आपल्याला अडचणींचा सामना करावा लागू शकतो. अशा वेळी घरात दररोज गंगाजळ, तुळशीचं पाणी शिंपडा किंवा मग पाण्यामध्ये हळद टाकून ते पाणी जरी आपण शिंपडलं तरी देखील चालतंय. आता दिवा सतत विझतो, मग हा देखील काय संकेत आहे? देव आपल्याला काय सांगू इच्छित आहात? नकारात्मक शक्तीचं अस्तित्व. जर तुम्ही कितीही प्रयत्न केला तर दिवा पुन्हा पुन्हा विझतोय, तर हा एक रहस्यमय संकेत आहे. घरात नकारात्मक ऊर्जा सक्रिय आहे. कदाचित कुणाची दृष्ट लागली आहे अथवा घरात कुठेतरी वास्तुदोष आहे. रोज कापूर आणि लवंग जाळा. देवघरात कधीही अंधार होऊ देऊ नका. आता वातीचा धूर सरळ वर जात असेल तर हा देखील एक संकेतच आहे, पण तो कशाचा, कशा बाबतीत, आपण कसा ओळखावा, हा इशारा शुभ असतो. वातीचा धूर जर थेट वर जात असेल तर ते शुभ फळाचा संकेत आहे. धन, सुख, शांती आणि आरोग्य तुमचं वाट पाहते. पवित्रतेने केलेल्या पूजेचा परिणाम हे असतो. अशा दिवशी तुमच्या मनात जे संकल्प असतील ते पूर्ण होतात. आता बघा, दिव्याभोवती गोलाकार धूर तयार होतो. कोणीतरी समजा मृत आत्मा जवळ आहे. हे संकेत फार गूढ असतात. जर दिव्याभोवती धुराची गोल फिरत असेल तर समजावे कोणीतरी आत्मा त्या ठिकाणी आहे, तो काहीतरी सांगू इच्छितोय आपल्याला, असा ह्याचा संकेत आहे. अशा वेळी आपण काय करायचं बघा, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करा किंवा मग श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करा. तुम्हाला जे सोपं वाटतंय त्या मंत्राचा तुम्ही नक्कीच जप करू शकता. दिवा पुन्हा पेटतो हा चमत्कारच आहे की संकेत आहे. कधी कधी वाऱ्यामुळे किंवा स्वतःहून दिवा विझतो, पण नंतर अचानक पुन्हा पेटतो. हा फार गूढ संकेत असतो. हा देवाचा चमत्कार असू शकतो की मी आहे तुझ्यासोबत, हा इशारा असू शकतो. बघा, अशा वेळी भावनांनी भरलेलं मन शांत ठेवा आणि फक्त नतमस्तक व्हा पांडुरंगाचरणी. आता त्यानंतर बघा, जर वातीची ज्योत नाचते, कुठेतरी समजा हलते डौलते, तर मग कोणाची तरी नजर. जर वातीची ज्योत स्थिर न राहता नाचते, दिवा हलतो, तर समजावं की कोणीतरी तुमच्यावर नजर ठेवून आहे. कदाचित दृष्ट सुद्धा असू शकते. आता दिवा लावताना तिळाचे तेल आणि एक लवंग वापरल्यास नजर उतरते. देवघरातील दिवा नित्य जळत नसेल, घरात लक्ष्मीचा राग, जर घरात दररोज दिवा लावत नाही तर लक्ष्मी मातेचा कोप होतो, ती घर सोडते. तर बघा, नित्य नियमानं देवघरात दिवा लावायलाच पाहिजे, न चुकता. अगदी एखाद दिवशी आपण जेवण करायचं विसरलं तरी देखील चालेल, पण देवाला दिवा लावत चला. प्रिय काळ म्हणजे पहाट आणि संध्याकाळ. यावेळी जर दिवा लावलाच नाही तर ती नाराज होते आणि आपल्या घरातून माता लक्ष्मी निघून जाते. आता वातीचं शेवटपर्यंत न जळता विझणं अपूर्ण कर्माचं संकेत. दिवा जर शेवटपर्यंत न जळता विझला तर याचा अर्थ तुमचं एखादं कर्म, संकल्प अपूर्ण आहे. देव तुम्हाला काहीतरी पुन्हा विचारायला सांगतोय, काहीतरी आठवायला सांगतोय, तुझं कुठंतरी चुकतंय, काहीतरी विसरतंय. पुन्हा एकदा मनाने श्रद्धेने दिवा लावा आणि मनात स्पष्ट प्रार्थना करा. एकाच वातीचा दिवा दोन ज्वालांनी जळणं हा देखील एक विशेषच कृपा आहे बघा. आता ह्याचा काय संकेत, आपण ह्याला काय समजून घ्यायचं?
हा एक अद्भुत चमत्कार मानला जातो. जर एकाच वातीचा दिवा दोन ज्वालांनी पेटला असेल तर देव स्वतः तुमचं रक्षण करत आहेत. तुमच्या घरावर त्यांची विशेष कृपा आहे. ही बघा काळ आहे तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होण्याचा. देवघरातील वाती फक्त प्रकाश देत नाही, त्या तुमचं नशीब, भविष्य आणि देवी संकेत देखील आपल्याला सांगत असतात. या काही संकेताबद्दल आपण या जी काही गोष्टी आहेत त्या लक्षात ठेवायला पाहिजेत. त्याशिवाय बघा, देवावर पूर्ण विश्वास असू द्या, श्रद्धा असू द्या, कारण वातीच्या ज्वालेतून देव आपल्याशी बोलतोय. हा व्हिडिओ जर तुम्हाला माझा नक्कीच आवडला असेल तर नक्कीच हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणीमध्ये, फॅमिलीमध्ये शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.